सोमवारी रात्री नालासोपारा पश्चिमेच्या डांगेवाडी येथे महावितरणच्या रोहित्राला आग लागली. या दुर्घटनेत सहा वर्षीय मुलगी होरपळून गंभीर जखमी झाली होती. मंगळवारी सकाळी साडेआठच्या सुमारास त्या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. नालासोपारा पश्चिमेच्या सोपारा गावात डांगेवाडी परिसर आहे. याच भागात वीज पुरवठा करण्यासाठी महावितरणने रोहित्र बसविले आहे. सोमवारी रात्री अचानकपणे या रोहित्राला भीषण आग लागली. या घटनेमुळे आजूबाजूच्या परिसरात खळबळ उडाली आहे. या आगीत तीन जण होरपळून जखमी झाले होते. यात त्याच परिसरात राहणाऱ्या नसरीन परवीन शेख सहा हिचा समावेश होता. सुरुवातीला नसरीन हिला पालिकेच्या बोळींज रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. त्यानंतर तिला मुंबई येथील कस्तुरबा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र मंगळवारी सकाळी साडेआठच्या सुमारास त्या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर अन्य दोन जखमीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, असे पोलिसांनी सांगितले आहे. या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. आग लागल्याचे कारण अजूनही स्पष्ट झाले नाही. विद्युत निरीक्षक यांचा अहवाल अजूनही प्राप्त झालेला नाही. पुढील प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल, असे नालासोपारा विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील जायभाये यांनी सांगितले आहे. या मुलीच्या झालेल्या मृत्यूनंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे ही दुर्घटना झाली असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. या संदर्भात नालासोपारा विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील जायभाये यांनी काय म्हटले, हे देखील ऐकूया.
सर, काय सांगाल, अ, नालासोपारामध्ये ट्रान्सफॉर्मर जळाल्याची दुर्घटना घड- घडलेली आहे आणि त्याच्यामध्ये
काल दिनांक बावीस सप्टेंबर रोजी नालासोपारा पश्चिम येथे डांगेवाडी या ठिकाणी अ, एक विद्युत ट्रान्सफॉर्मर जे आहे त्याने अचानक पेट घेतला आणि सदरच्या घटनेत एकूण अ, दोन इसम अ, जखमी झाले आणि ते आगरीपाडा येथे कस्तुरबा हॉस्पिटल या ठिकाणी त्यांना ॲडमिट करण्यात आलं होतं काल रात्री. त्यातील अ, सहा वर्षाची मुलगी नसरीन परवीन, तर अ, हिची या अपघातामध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना तिचा मृत्यू झालेला आहे. सदरच्या घटनेबाबत ॲक्सिडेंटल डेथ रिपोर्ट प्राप्त होताच आम्ही दाखल करत आहोत आणि त्याच्या चौकशीच्या अंती जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढील कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज ठेवण्यात आली.